शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठा टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतो. पहिलेच बातमी निघताय, महाराष्ट्रात जोरदार पाऊस, हवामान विभागाकडून हाय अलर्ट जारी. पुढले मोठं बातमी निघताय, चंद्रपुरात विजांच्या कडकड्यासह जोरदार पाऊस. पुढले मोठे बातमी निघताय, हळदीची 10,000 कट्ट्यांची बाजारात आवक होताच दर 500 रुपयांनी घसरले. पुढले मोठे बातमी निघताय, कुतुबखेडा येथे चोरट्यांनी शेतकऱ्याचे हातपाय बांधून केली बेदम मारहाण. पुढले मोठे बातमी निघता, सोयाबीनचा दुसरा खरीप हंगाम तोंडावर, बाजार भावात होईल का बदल, शेतकऱ्यांना आशा. पुढले मोठे बातमी निघताय, कांदा निर्यात बंदी मागे, निवडणुकीच्या तोंडावर केंद्राचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघताय, खरीपासाठी पैसा उभा करण्याचं शेतकऱ्यांसमोर आव्हान. पुढले मोठे बातमी निघताय, 75 रुपये दरामुळे भारतीय कांद्याकडे जगाची पाठ. पुढले मोठे बातमी निघताय, अमरावती अकोला बाजारात सोयाबीनची सर्वाधिक आवक. पुढले मोठे बातमी येत आहे, शेतकऱ्यांना अमावस्या पावली, 15 जिल्ह्यात 75% पीक विमा आज जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.